नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
उद्या मनोज जरांगे पाटील मुंबईला निघणार आहेत, तुम्ही निघणार आहेत का, काय एकूणच?
आमचे येथील बीडमधून जे मॅकॅनिक जे आहेत, मोटरसायकल दुरुस्तीचे जेवढे मॅकॅनिक आहेत ते पूर्ण आंतरवली सराटी या ठिकाणी उद्या जाणार आहेत. आणि सोबत जे बाहेरगावाहून खेड्यापाड्यातून गोरगरीब जनता जे येणार आहे मोटरसायकलवर पूर्ण, आणि त्यांच्या जर मोटरसायकलला जर काही प्रॉब्लेम आला, काय घोटाळा झाला त्यांचं जर हे होत असेल तर आम्ही आमचा नंबर देतो आहे, त्या नंबरवर त्यांनी संपर्क साधा आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही त्यांना पूर्ण रिपेरिंग गाडी करून देऊ उद्या जाणाऱ्या लोकांसाठी. आणि रस्त्यातसुद्धा आम्ही सोबत आमचे टूल्स वगैरे इक्विपमेंट आम्ही सोबत घेणार आहोत, तरी त्यांनी या नंबरवर संपर्क साधावा. आमचा नंबर आहे 9822498575, ह्या नंबरवर त्यांनी संपर्क साधावा. आणि उर्वरित नंबर आम्ही आणखी देऊ, एक दोन नंबर आणि परत देऊ आम्ही, ज्याप्रमाणे ज्या लोकांना जे मदत होईल गाडी दुरुस्त करण्यासाठी वगैरे, गाडी कोणाची बंद पडली वगैरे, कोणाची चेन तुटली, काही प्रॉब्लेम जर आला तर आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करणार आहोत. आम्ही गोरगरीब जनता जी आहे आमची, ती लोकांना, कारण मोठ्या गाड्या ते घेऊ शकत नाहीत, मोटरसायकलवर जातील ते लोक, त्यांच्यासाठी आम्ही ही मदत करणार आहोत आणि पूर्णतः फ्री ऑफ कॉस्टमध्ये करणार आहोत.
नाव सांगा.
आम्ही आजीनाथ बसगुडे, गॅरेज लाईनमध्ये ऑटोमोबाईल्स आहे आणि गॅरेज आहे श्रीनाथ ऑटो.
आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील मुंबईला जात आहेत. आरक्षण का गरजेचं आहे, आरक्षणामुळं काय होऊ शकतं आणि आरक्षण का मिळावं असं वाटतं तुम्हाला?
आरक्षणासाठी शैक्षणिक विद्यार्थ्यासाठी आरक्षण महत्त्वाचं आहे, नोकरीसाठी आरक्षण महत्त्वाचं आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आरक्षणाचा लढा उभा केला आहे ते अत्यंत फार महत्त्वाचं आहे आणि ते यशस्वी करण्यासाठी आम्ही गॅरेज लाईन संघटना पूर्ण मुंबईला जाणार आहोत.
ओके. त्यामुळे काय अडचणी आहेत, उद्या जाणार आहेत का, नेमकं काय सांगाल तुम्ही सविस्तर?
आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी हा मूळ प्रश्न हातात घेतला आहे. त्याचे एकमेव कारण म्हणजे गरीब मराठा समाज. गरीब मराठा समाज हा पूर्णपणे गरीबच होत चालला आहे. ज्याला पहिले गुंड आणि 20 एकर, 25 एकर, 50 एकर शेती होती, आज तो 1 एकरवर 1 एकरवरून गुंठ्यावर आलेला आहे. त्याच्यामुळं शिक्षणामध्ये आमचा समाज मागं पडतो आहे. शिक्षण नसल्यामुळं नोकरीमध्ये मागं पडतो आहे. शिक्षण करताना भरमसाठ फी लागायला लागली, नोकरी लागण्याकरता टक्केवारी कमी कमी पडायला लागली. म्हणजे 95% जरी मार्क असले आमच्या मुलाला किंवा मुलीला तरीसुद्धा आमची मुलगी जात नाही आहे. आणि ज्याला 65 ते 70% मार्क आहेत त्यासुद्धा मुला मुलीला भरपूर चान्स भेटतात नोकरी सरकारमध्ये. त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षणामुळं आमच्या लेकराबाळाचं बी कल्याण होणार आहे आणि आमचंसुद्धा, म्हणजे जसं आमची पिढी आज ह्या टोटल गॅरेज लाईनमध्ये मी पूर्णपणे पहा, अख्ख्या Maharashtra त पहा किंवा अख्ख्या बीड जिल्ह्यात पहा, ज्या मराठा समाजाला काही कामच नाही राहिलं नाही, आता शिक्षण करूनसुद्धा नोकरी लागत नाही किंवा शिक्षणामध्ये काही व्हॅल्युएशन राहत नाही, त्याच्यामुळं नविलाजाने न कारणाने पूर्ण मॅकॅनिकल लाईनमध्ये आलेले आहेत. मग कुणी वेल्डिंगचं काम करतं, कुणी फिटरचं काम करतं, कुणी कलरचं काम करतं, कुणी गवंडी काम करतं, म्हणजे क्षेत्र सगळं बदललं आहे. 12वीनंतर ग्रॅज्युएशन केलं, ग्रॅज्युएशन केल्यानंतर सगळ्या काही पदव्या घेतल्या, पण फक्त आरक्षणामुळं आणि फक्त टक्केवारीमुळं नाविलाजाने त्यांना व्यवसायाकडे वळावं लागतं आहे. आणि व्यवसायामध्ये पूर्ण स्पर्धा झाल्यामुळं एक तर शेतीमध्ये पीक नाही. आणि आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे.
आता मागणी काय आहे मग सरकारकडून?
आम्हाला आरक्षण फक्त ह्या गोष्टी पाहिजे का आमच्या लेकराबाळाचं सुद्धा आम्ही जे कष्ट केले किंवा जे मेहनत करून आज आम्ही फक्त आमच्या पोटापुरतं भागतो, म्हणजे लेकराबाळासाठी भविष्यासाठी आम्ही काही ठेवू शकत नाही.
खरं पाहिलं तर जरांगे पाटीलांना दुसऱ्यांदा मुंबईला जाण्याची वेळ आलेली आहे. काय वाटतं, सरकार भूलथापा देत आहे का?
तर पाठीमागं झालं होतं. आम्ही त्यावेळेस सुद्धा आम्ही गेलो, त्यावेळेस सुद्धा पाहिलं आम्हाला वाशीमध्ये एक तर आम्हाला थांबवलं, वाशीमध्ये थांबवून आम्हाला पुन्हा मुक्कामाला पण त्यांनी माझे विचार विनिमय करण्यासाठी एक नाईट घेतली, म्हणजे एक रात्र घेतली. रात्रभर थांबून सुद्धा सकाळी फक्त काय केलं फक्त त्यांनी की सगळ्या स्वराचं अंमलबजावणी करण्यापेक्षा त्यांनी फक्त अधिसूचना काढली, GR काढला नाही किंवा त्याला मान्यता दिली नाही, आणि त्याच्यामुळेच आम्हाला डबल त्याची वेळ आली. आता ह्यावेळेस आमची एकच अपेक्षा आहे की सरकारने GR direct GRच काढावं, अधिसूचना न काढता काय न काढता कुणबी म्हणून आम्हाला जाहीर करावं आणि कुणबी प्रमाण देताना त्याच्यामुळे सगळ्या स्वराज्यसुद्धा अंमलबजावणी करावी.
नाव.